या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर. माफीचं बोललोच नाही असे अजितदादा म्हणायचे. आम्ही कुठे बोललोय? देवेंद्रजी म्हणे का आम्ही 5 वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे, 5 वर्षात कधीही करू. आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी, जानकरजी असेल, टपजी असेल, आमचे नवलेजी असेल, शेट्टी साहेब, तुपकरजी, क्षीरसागरजी असेल, पोहरेजी असेल, या सगळ्यांच्या मोठेपणानं, यांच्याच खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे. पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे. तारखेपासून जे सरकार पळत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं, हे सगळ्यात मोठं यश आहे. आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहे, अनेक बारकावे आहे. आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही, आम्ही वाज ठेवणार. सरकारचं अभिनंदन करतोच आहे, आभार मानतोय. इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्र असेल, एकनाथजी शिंदेने सुद्धा आम्हाला अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना, अजितदादा असेल, या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला, त्याबद्दल त्यांचा आभारच आहे. परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही. आम्ही 31 जून 2026 केलं, याच्या मागचं दुसरं लॉजिक असं आहे का या वर्षात जो रनिंग कर्जदार आहे हा 31 मार्च 2026 ला थकीत होणार आहे. लक्षात घ्या, जर आता घोषणा केली असती तर 24-25 वाला आला असता. एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे, अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे, तोच नेमका सुटला असता. याचे अनेक फायदे आहेत. आता ते समजणाऱ्याला समजावं, ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काही घरी बनवून कॉमेंट्स करणारे लोक आहे, काही आपले मत व्यक्त करणारे आहे, कधी आंदोलन केलं नाही, कधी बाहेर रस्त्यावर आले नाही. आम्ही एवढी मेहनत घेतली, लागन तेवढे गुन्हे दाखल घेतले, रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या. एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात, त्याला आम्ही काही करायचं नाही आहे. आमचं मन पवित्र आहे, शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट. जर दगा फटका झाला तर बच्चू कडू फासावर जायला तयार है, हम झुकने वाले नहीं.
हम मर जाएंगे लेकिन झुकने वाले नहीं है. अरे लक्षात घ्या, 2026 ही जर तारीख आमच्यासाठी 30 जून 2026 म्हणजे रनिंग कर्ज आता 31 मार्च 2026 ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार, आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल. ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे, आमच्या लोकांनी, आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे. आंदोलन संपलं नाही जेथपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार, हम यहाँ खड़े हैं, हम अभी जिंदा है. याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं, तुम्हाला माहित आहे, 2007 ते 8 आबावरती आलेले होते. त्याच नागपुरानं रायगडमध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे, दिव्यांगांचा आता परवा एक GR निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात. दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे, ते मच्छीमाराचा नाही झालाय, मच्छीमाराची चर्चा व्हायची आहे, मेंढपाळांची चर्चा झाली. आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर. तो पाहिजे ज्या ताकदीनं लढू शकलं नसतं, हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे, जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबलाय. 8 महिन्यापासून लढतोय आम्ही, पायाले भिंगरी 150 सभा म्हणजे 200 दिवस जागरण आहे आमचं. 4 वाजता नंतर 4 वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही. अन्नत्याग आंदोलन झालं, पदयात्रा झाली, रायगडचं उपोषण झालं, सातत्यानं चालू आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा, आंदोलन पुढच्या वेळेला करावं का नाही करावं या मानसिकतेत येऊन टाकतोय माणूस. सर, 30 जून 2026च्या आत जर कर्ज मुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. जहाँ जहाँ खड़ी रहेंगी सरकार, वहां वहां धोएंगे हम उसको.
पैसे कुठून आणणार सरकार?
ते आणा, ते काही करा, तुम्ही डाका मारा, काही करा.
तर नमस्कार मंडळी, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं Technical Marathaji या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की बच्चूभाऊ कडू यांनी नागपूर येथे जे आंदोलन केलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आंदोलन थांबणार नाही आहे, आंदोलन असंच सुरू राहणार आहे जोपर्यंत की आम्हाला न्याय मिळणार नाही. शेतकऱ्यांना, मेंढपाळांना, मच्छीमारांना आणि इतर जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत, निराधार योजनेतील लाभार्थी यांना सर्वांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं आंदोलन थांबणार नाही आहे आणि यामध्ये आम्ही सतत हे आंदोलन चालूच राहणार आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आहेत तोपर्यंत. आणि त्यामध्ये त्यांनी एक गोष्ट आणखीन सांगितली आहे की दिव्यांगबद्दलचा जो निर्णय आहे, जो शासन निर्णय आहे, GR आहे, तो लवकरच या 1-2 दिवसात येणार आहे. अशा प्रकारातला त्यांनी एक विषय त्या ठिकाणी मांडला आणि तो जो दिव्यांगाबद्दलचा GR आहे, जो शासन निर्णय आहे तो नेमका काय येणार आहे, त्यामध्ये काय लिहिलेलं असेल सर्व काही जाणून घेऊया. जोपर्यंत तो निर्णय येणार नाही तोपर्यंत काहीही स्पष्ट होणार नाही आहे आणि जसा तो GR आला तसा आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारचे त्यांनी स्पष्टता सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांबद्दल बच्चूभाऊ कडू एकदम उग्र आहेत आणि त्यांनी ठामपणे सरकारला सांगितलेलं आहे की तुम्हाला आम्ही सळो की पळो करून ठेवणार आहोत, कारण की जोपर्यंत तुम्ही मागण्या करणार आमच्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही आहेत. तुम्ही जर रणनीती करणार आहात, राजनीती करणार आहात तर मग आम्ही तुम्हाला सळो की पळो करून ठेवणार आहोत. म्हणजेच की आमचं आंदोलन थांबणार नाही, आम्ही तुम्हाला आंदोलनाद्वारे आमच्या मागण्या पूर्ण करून घेणारच आहोत. आणि बच्चूभाऊ कडू हे तुम्हाला माहीतच आहेत की आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सतत झटत असतात, झटतायत. तर आता आणखीन एक शासन निर्णय जो येणार आहे दिव्यांगांबद्दलचा, हा नेमका काय येणार आहे हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. त्याचबरोबर त्यांनी एक गोष्ट आणखीन सांगितलेली आहे की आमच्या मेंढपाळ जे बांधव आहेत किंवा जे मच्छीमार बांधव आहेत त्यांचे जे चर्चा आहे त्यांच्याविषयीची ते झालेली आहे, परंतु आता जे बाकी राहिलेले आहेत शेतकरी बांधव असतील, त्याचबरोबर दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, जे काही निराधार योजनेतील बांधव असतील त्यांच्याबद्दलची जे चर्चा आहे हे या 8 दिवसात, येणाऱ्या 8 दिवसात होणार आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दलच आज त्यांनी पत्रकार परिषदसुद्धा घेतलेली होती. एक गोष्ट आवर्जून तुम्हाला इथं मी सांगावीशी वाटणार आहे की बघा, एका पत्रकाराने त्यांना एक प्रश्न विचारला की सरकार म्हणते की सरकारकडे पैसा नाही आहे, निधी नाही आहे, तर मग तुमच्या जे मागण्या आहे कशा पूर्ण होतील, काय तोडगा यामध्ये काढ. तर बच्चू कडू यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही डाका दारा टाका, काही करा, आम्हाला काही करायचं नाही आहे, आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या बांधवांना, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना 6000 रुपये अनुदान झालेच पाहिजे, विधवा महिलांनासुद्धा पेन्शन लागू झालीच पाहिजे, त्यांनासुद्धा 6000 रुपये प्रति महिन्याला अनुदान मिळालंच पाहिजे. आता जे सरकारकडे पैसा नाही, निधी नाही असे जे म्हणत आहेत समजा, तर त्यामध्ये एक गोष्ट सांगावीशी वाटते की काही दिवसा अगोदरच 21 आमदारांना महागड्या कार गिफ्ट केलेल्या आहेत. दिवाळी गिफ्ट म्हणून त्यांना 1.5 करोड रुपये, 1 ते 1.5 करोड रुपयांची एक गाडी, अशा 21 गाड्या त्यांना गिफ्ट केल्या आहेत सरकारनं. तर मग तो निधी कुठून आला आहे? मग बांधवांसाठी, आमचे निराधार बांधव आहेत, दिव्यांग बांधव आहेत, विधवा महिला आहेत, त्यांच्यासाठी मग निधी नाही आहे का तुमच्याकडे? फक्त 21 जे आमदार आहेत त्यांना करोडो रुपयांच्या गाड्या तुम्ही फ्रीमध्ये गिफ्ट देता, मग तो निधी कुठून आला आहे? असं हे पर्सनल मत माझं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.